आता बातमी आहे ठाकरे विरुद्ध ठाकरेंच्या सामन्याची. राज ठाकरे यांनी महायुतीला दिलेल्या बिनशर्त पाठिंब्याची उद्धव ठाकरे यांनी खिल्ली उडवली. राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्याची घोषणा केली होती. त्यावरून उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांची खिल्ली उडवली. मात्र त्यावर आता Amit Thackeray यांनी उद्धव ठाकरेंना उत्तर दिलेलं आहे. दोन हजार एकोणीस साली आदित्य ठाकरे यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता, ते विसरले का, असा सवाल Amit Thackeray यांनी उद्धव ठाकरेंना विचारलाय.
Maharashtra नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
की या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेले आहे. काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिनशर्ट पाठिंबा दिला, उघड पाठिंबा दिला, म्हणजे बिनशर्ट ना. काय नाही नाही उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिनशर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड.
ते विनोद त्यांना पण समजवायला दहा मिनिटं लागली, मला कळायला पण दहा मिनिटं लागली. मला फक्त वाटतं की इकडे वरळीत त्यांना जेव्हा बिनशर्त पाठिंबा दिला तेव्हा त्यांना काही वाटलं नाही, तेव्हा तो घेतला, मुलाला आमदार बनवलं. त्याच्यामुळे मला वाटतं की ह्या गोष्टी आपण विसरलो नाही पाहिजे.